नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज युगपुरुष श्री शिव छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिव छत्रपती शिवाजी महाराज याबद्दल थोडा जीवन परिचय थोडक्यात सांगणार आहे. जय भवानी, जय शिवाजी,
जय शिवराय. मित्रांनो, आज आपण समस्त हिंदुस्थानचे आराध्य दैवत रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा युगप्रवर्तक जीवन कार्याचा परिचय पाहणार आहोत. मध्ययुगातील पारतंत्र्याच्या गुलामगिरीचा काळोख दूर करण्यासाठी या दख्खन देशामध्ये महाराष्ट्राच्या मातीमध्ये एका तेजस्वी सूर्याचा जन्म झाला. तो तेजस्वी सूर्य म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज होय. 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊ मातेच्या पोटी या शिवतेजाचा स्वतंत्र सूर्याचा जन्म झाला. शिवनेरी या किल्ल्याच्या नावावरूनच महाराजांचे नाव हे शिवाजी महाराज ठेवण्यात आले. आपल्या मात्या पित्याकडून shivba राजांना राजकारभार, प्रजापालन, युद्धतंत्र तसेच नैतिकतेचे संस्कार प्राप्त झाले. याशिवाय महाराजांना पुस्तकी शिक्षण सोबतच राजकीय, लष्करी, भौगोलिक शिक्षणाचीही प्राप्ती त्यांना झाली. 1636 नंतर शहाजी राजांना आदिलशाहीच्या वतीने कर्नाटक जहागीर सांभाळण्यासाठी बँगलोरला जावे लागले. अशा वेळी शहाजी राजांनी आपली वडीलोपार्जित पुणे जहागीर सांभाळण्याची जबाबदारी जिजामाता व बाल shivba राजावर सोपवण्यात आली. त्यामुळे 1636 नंतर shivba राजांना व मासाहेब जिजाऊंना या पुणे जहागिरीला यावे लागले आणि त्या ठिकाणी त्यांनी प्रशासन पाहायला सुरुवात केली. मात्र या कालामध्ये पुण्याची सर्व जमीन अपवित्र करण्यात आली. निजामशाही सरदार मुर्जीदार जागीर यांनी या पुण्याच्या जहागीर जमीन संपूर्ण जाळून बेचिराख केली होती. येथे गाढवाचा नांगर फिरवून ही जमीन अपवित्र झाली अशी संपूर्ण ग्वाही फिरवली होती. त्यामुळे मासाहेब जिजाऊंनी बालशिवबा हस्ते सोन्याच्या नांगराने ही जमीन नांगरून काढली आणि कौल देऊन देऊन त्याने येथे गावे बसवायला सुरुवात केली. शेतकरी वर्गाला प्रोत्साहन देण्यात आले आणि शेती करण्यासाठी शेती साहित्य, बी बियाणे, आवत फाटा याची भरीव मदत मासाहेब जिजाऊ व बाल शिवबांनी केली. आणि त्यामुळे पुणे सोडून गेलेली रयत पुन्हा पुणे जहागीरमध्ये येऊन स्थायिक होऊ लागली आणि या पुण्याला गावाचे वस्तीचे स्वरूप येऊ लागले. म्हणजेच खऱ्या अर्थाने आधुनिक पुण्याचा पाया घालण्याचा कार्य हे मासाहेब जिजाऊ व बाल shivba यांनी केले.
shivba राजे हळूहळू मोठे होऊ लागले होते. त्यामुळे त्यांना राज्यकारभाराचा अनुभव यावा म्हणून शहाजीराजांनी पुणे जहागीरमधील कार्यात मावळाचा पोट टोकासा त्यांच्या नावे करून दिले. कार्यात मावळमध्ये एकूण 36 गावांचा समावेश होता. म्हणजेच खऱ्या अर्थाने पुणे जहागीरमधील कार्याचा मावळमधील 36 गावांचा कारभार पाणी ही स्वराज्य स्थापनेपूर्वी अवस्था होती असे आपल्याला म्हणता येईल. म्हणजे shivba राजांना पुढे चालून स्वतंत्र राज्य स्थापन करून तेथे कारभार पाहायचा होता. त्यांची ही रंगीत तालीम होती. 1642 नंतर shivba राजाने खऱ्या अर्थाने स्वराज्य पुण्याचा मावळ भागामध्ये स्वराज्य कार्याचा हालचालीला सुरू केल्या. अशा प्रकारे शिवाजी महाराजांची लहानपणापासून सुरुवात झाली आणि शहाजी राजांनी त्यांच्यावर अनेक प्रकारच्या जिम्मेदाऱ्या दिल्या आणि मग शिवाजी महाराजांनी अनेक प्रकारचे गड किल्ले जिंकले, आपले मावळ्यांसोबत मोठमोठे युद्ध जिंकले, मोगल साम्राज्याला खात्मा करून त्यांच्याकडून सर्व गड किल्ले जिंकून त्यांना धुलपलीस लावले. त्याचप्रमाणे मुठभर मावळ्यांसोबत मोठमोठे युद्ध जिंकले महाराजांनी. आज त्यांच्या जयंतीनिमित्त छोटासा प्रयत्न केला आहे आपण काही गोष्टी तुमच्यासमोर आणण्यासाठी. त्यामुळे आज जयंतीनिमित्त त्यांना मानाचा मुजरा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय जिजाऊ.
अशा प्रकारे तुमच्यासमोर छोटीशी महाराजांबद्दल माहिती सादर केली आहे. तर मित्रांनो, आपण पुढे भेटूया नक्कीच पुढील व्हिडिओमध्ये. अशाच प्रकारे आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद मित्रांनो.